नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिव्यांगांसाठी राखीव असलेल्या 5% निधीचा लाभ लाभार्थ्यांना त्वरित देण्यात यावा. दिव्यांगासाठी असलेला 5% निधीचा लाभ त्वरित बोदवड तालुक्यातील दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात यावा. अधिक माहिती अशी की प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेकडून बोदवडचे गट विकास अधिकारी श्री सपकाळे साहेब यांना येथील प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेकडून निवेदन देण्यात आले. बोदवड शहर आणि तालुक्यातील ग्रामपंचायतला जो दिव्यांगांसाठी 5% निधी राखीव असतो, त्या निधीचा लाभार्थ्यांना लाभ मिळत नसून तो लाभार्थ्यांना तात्काळ देण्यात यावा, अशा प्रकारचे निवेदन गट विकास अधिकारी बोदवड यांना देण्यात आले. यावेळी संघटनेचे तालुकाध्यक्ष श्री रमेश लोहार, तालुका उपाध्यक्ष संजू मोरे, सामाजिक कार्यकर्ते शेख अशफाक आणि मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव उपस्थित होते. GS9 news साठी नितीन सुरवाडे, जळगाव. नवीन रुग्णवाहिका प्राप्त झाल्याने या परिसरातील नागरिकांनी आनंद व्यक्त करत लाभ मिळेल अशी अपेक्षा केली आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील बोरीस प्राथमिक आरोग्य केंद्रात पूर्वीच्या रुग्णवाहिकेची दुरावस्था झाल्याने या संदर्भात त्याची दखल घेत आरोग्य विभागाने आरोग्य केंद्राला नवीन रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली आहे. आपत्कालीन जखमीला त्या परिस्थितीत जिल्हा रुग्णालयापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारीही रुग्णवाहिकेवर असते. मात्र प्राथमिक आरोग्य केंद्रातील रुग्णवाहिकेची प्रचंड दुरावस्था झाली होती. यामुळे आरोग्य केंद्रातील आरोग्य यंत्रणेवर रुग्णांसह नातेवाईक संताप व्यक्त करत होते. हा प्रकार नेहमी होत होता. जुन्या रुग्णवाहिकेत बसण्यासाठी व्यवस्थित जागा नसल्यामुळे जखमी रुग्णाला उपचारासाठी नेणेही अवघड झाले होते. रुग्णवाहिकेची दुरावस्था पाहून बोरीस गावातील नागरिकांमधून येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कारभारावर तीव्र संताप व्यक्त करण्यात येत होता. जिल्हा आरोग्य यंत्रणेने याची दखल घेऊन दिनांक 5 जानेवारी रोजी बोरीस प्राथमिक आरोग्य केंद्राला नवीन रुग्णवाहिका उपलब्ध झाल्याने बोरीससह परिसरातील गावातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. येथील जिल्हा परिषद अध्यक्ष सौ धरतीताई देवरे यांनी नारळ वाढवून पूजन केले आणि रुग्णवाहिकेची चावी चालकास दिले. याबाबत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शैलेंद्र देसले यांनीही या संदर्भात पाठपुरावा केला म्हणून त्यांचेही आभार मानले आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शैलेंद्र देसले, वैद्यकीय अधिकारी Sanjay More, Shri S S Navgire, Shrimati S R Patil, Shri D A Baviskar, Shri S R Wankhede, Shri S V Kulkarni, Shrimati K R Pawara, Shrimati Pooja Nandave, Shri Kishor Kungar, Shri P D Chhatre व चालक रावसाहेब सोमवंशी आदींसह प्राथमिक आरोग्य केंद्रातील अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती.
मी डॉक्टर शैलेंद्र माधवराव देसले, वैद्यकीय अधिकारी या पदावर प्राथमिक आरोग्य केंद्र बोरीस, तालुका जिल्हा धुळे येथे कार्यरत आहे. आमच्या आरोग्य केंद्राच्या अंतर्गत एकूण 5 उपकेंद्र येतात: बोरीस, बुरजड, नंदाना, निकुंभ आणि सोनगीर. त्या उपकेंद्रांना संबंधित जेवढे आमचे 9 गावं, वाड्या, वस्ती वगैरे आहेत त्यांचा समावेश होतो. जवळपास आमची एक 40,000 लोकसंख्या या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आधिपत्याखाली येते. यापूर्वी आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला 102 सुमो वाहन उपलब्ध होतं, परंतु ते बरेच जीर्ण झाल्याने बऱ्याचशा अडचणी येत होत्या, म्हणून नवीन वाहनाची मागणी आम्ही केली. त्यानुसार आपल्या बोरीस गावातीलच पदाधिकारी आम्हाला अध्यक्षताई म्हणून लाभले. अध्यक्ष सन्माननीय धरतीताई देवरे यांच्या सहकार्याने आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला एक फोर्स नवीन वाहन, मोठे वाहन उपलब्ध, नवीनच उपलब्ध करून देण्यात आलं आहे. त्याबद्दल मी आणि आमच्या संपूर्ण प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये शासकीय नियमानुसार किंवा आदेशानुसार बरेचसे कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्याच्यामध्ये दर महिन्याच्या 9 तारखेला प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान, या अभियानामध्ये परिसरातील, जसं मी मगाशी बोललो की आमचं एवढं 40,000चे पॉप्युलेशन आहे, लोकसंख्या आहे, त्या भागातून येणाऱ्या गरोदर मातांची तपासणी आपण स्त्रीरोग तज्ज्ञ आणि बालरोग तज्ज्ञ यांच्यामार्फत आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रातच करत असतो. त्याचप्रमाणे प्रधानमंत्री मातृवंदन योजना याच्यामध्ये पण सगळ्या गरोदर मातांची तपासणी होते, लहान बालकांची तपासणी होते. या ठिकाणी नियमित प्रसूती होतात. दर आठवड्याला या ठिकाणी कुटुंब कल्याणच्या शिबिरांचं आयोजन केलं जातं. सांगायला अत्यंत आनंद वाटतो की आपल्या या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी दिलेलं वार्षिक उद्दिष्ट 162 केसेसचं आपण डिसेंबर अखेरीसच पूर्ण करण्यात यश मिळवलेलं आहे. आणि याच्यामध्ये सगळं पदाधिकारी असतील, स्थानिक पदाधिकारी असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील, प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्रांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हा सगळा महामेरू पेलला गेला. परंतु नवीन वाहन मिळाल्यामुळे आता ही जे काही कार्यक्रम आहेत ही अजून जोमाने आणि अधिक चांगले होण्याला निश्चितच मदत होणार आहे. कारण सुरुवातीचं वाहन जे होतं ते जुनं आणि लहान असल्यामुळे आणि आपल्या या ग्रामीण भागामध्ये दळणवळणाच्या पुरेशा सोयी उपलब्ध नसल्यामुळे त्यातल्या त्यात गरोदर माता असतील किंवा एखादी डिलिव्हरी होऊन एक 45 दिवसाच्या आत त्यांची तपासणी करणं भाग असेल तर त्यांना एसटीने येणं किंवा रिक्षाने येणं हे न परवडणारं नव्हतं किंवा एक शारीरिकदृष्ट्या योग्यही नव्हतं. त्याच्यामुळे आपण प्रसूतीसाठी आपण त्यांना पिकअप अँड ड्रॉप आउट म्हणजे त्यांना घेऊन पण येतो आणि त्यांना घरापर्यंत सोडतो देखील. त्याच पद्धतीने आपल्या कुटुंब नियोजनाच्या ज्या शस्त्रक्रिया होतात त्या शस्त्रक्रियांना पण ऑपरेशन झालं ना आपण त्यांना घरपोच त्यांच्या घरापर्यंत आपण आपल्या वाहनाने सोडतो. त्याच पद्धतीने राज्यमार्गाच्या लगत प्राथमिक आरोग्य केंद्र असल्यामुळे नियमित या ठिकाणी अपघाताच्या केसेस, बऱ्याचशा कॅज्युअलिटीज येतात. ऐन वेळेला 108 बऱ्याच वेळेला उपलब्ध व्हायला उशीर लागतो. म्हणून आता जी आता जे नवीन वाहन उपलब्ध झालेले आहे, या वाहनामुळे काम करण्यासाठी किंवा कॅज्युअल्टी असेल, इमर्जन्सी असेल, यांना वेळेच्या आत त्यांना धुळ्यापर्यंत, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असेल, सिव्हिल हॉस्पिटल असेल, इथपर्यंत पोहोचून त्यांना संदर्भ सेवा देणं आम्हाला खूपच सोयीस्कर होणार आहे. यामुळे मी पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.